एक तेजस्वी तारा जो केवळ आकाशात नाही तर भारतीय विज्ञान विश्वातही चमकत होता, अखेर आज अनंताच्या प्रवासाला निघालाय. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ dr. jayant narlikar यांच्या निधनानं विज्ञानाच्या आकाशात काळोख पसरलाय. खगोलशास्त्रज्ञ म्हणून त्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर ख्याती होती. चला जाणून घेऊया नारळीकर यांच्याविषयी अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. खगोलशास्त्र हा सामान्य माणसाला कठीण वाटणारा विषय, पण जयंत नारळीकरांनी तो सामान्यांपर्यंत पोहोचवला. त्यांच्या लेखणीनं विज्ञानात रस निर्माण झाला. आकाशाशी जडले नाते, टाईम मशीनची किमया, अंतराळातील स्फोट अशा पुस्तकांनी त्यांनी विज्ञान रंजक केलं. पुण्यातील त्यांच्या राहत्या घरी त्यांनी वयाच्या 86व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. केम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेऊन त्यांनी टाटा मूलभूत संशोधन संस्थेत काम सुरू केलं. त्यांचं सर्वात मोठं योगदान म्हणजे आयुका या संस्थेची स्थापना. dr. jayant narlikar यांनी रसाळ भाषेत मराठीमधून अनेक विज्ञान कथा लिहिल्या. 2021मध्ये नाशिकमध्ये झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलंय. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. आकाशाशी जडले नाते या पुस्तकाला मोठी प्रसिद्धी मिळाली. त्यांच्या यक्षांची देणगी या पहिल्याच पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. jayant narlikar यांनी अनेक ग्रंथ आणि पुस्तकं लिहिले. यात अंतराळातील भस्मासूर, अंतराळातील स्फोट, अभयारण्य, चला जाऊ अवकाश सफरीला, टाईम मशीनची किमया, प्रेषित, यक्षांची देणगी, याला जीवन ऐसे नाव, वामन परत न आला, व्हायरस, अंतराळ आणि विज्ञान, आकाशाशी जडले नाते, गणितातील गमती जमती, नभात हसते तारे, नव्या सहस्त्रकाचे नवे विज्ञान, Facts and Speculations in Cosmology, विज्ञान आणि वैज्ञानिक, विज्ञान गंगेची अवखळ वळणे, विज्ञानाची गरुड झेप, विज्ञानाचे रचयिते आदी मोठी साहित्य संपदा त्यांच्या नावावर आहे. dr. jayant narlikar यांचा जन्म कोल्हापूर इथं 19 जुलै 1938 रोजी झाला. त्यांचे वडील रँगलर विष्णू वासुदेव नारळीकर हे प्रसिद्ध गणित तज्ज्ञ आणि वाराणसीच्या बनारस हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे प्रमुख होते. आई सुमती या संस्कृत विदुषी होत्या. विज्ञानाचं बाळकडू घरातूनच मिळालं आणि पुढे dr. jayant narlikar हे भारतातच नव्हे तर जगात ख्याती मिळवणारे वैज्ञानिक ठरले. नारळीकर यांना अनेक पुरस्कार आणि मानचिन्ह मिळाली. यात पद्मभूषण, पद्मविभूषण, महाराष्ट्र भूषण, भटनागर पुरस्कार, MP Birla पुरस्कार, चार नगरातले माझे विश्व या मराठी आत्मचरित्राला 2014मध्ये दिल्लीत साहित्य अकादमी पुरस्कार, फाय फाउंडेशन इचलकरंजी यांच्यातर्फे दिला जाणारा राष्ट्रभूषण पुरस्कार आणि 2012मध्ये अमेरिकेतील साहित्यविषयक जीवनगौरव पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलंय. याला जीवन असे नाव असं सांगणाऱ्या नारळीकरांनी अखेर अनंताच्या मार्गावर पाऊल टाकलंय.
त्यांच्या ज्ञानाचा, कर्तृत्वाचा आणि लेखनाचा प्रकाश युगानुयुगे आपल्या पिढ्यांना मार्गदर्शन करत राहील. खगोलशास्त्रातील त्यांचं योगदान आपल्या सर्वांना सदैव स्मरणात ठेवणार असेल. dr. jayant narlikar एक तारा जो आता आकाशाचा भाग बनलाय, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.